नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं? आज आपण आळूची वडी जरा वेगळी पद्धत तुम्हाला शिकवणार आहे. मी एक तुम्ही आतापर्यंतची गोल ह्याची केलेली आहे, म्हणजे आता हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे आळूची पानं पाण्यामध्ये मी भिजत घातलेले, म्हणजे त्याच्यावर काही म्हणजे छोटे छोटे कीटकचे अंडी वगैरे असतात ते निघून जातात. पानं स्वच्छ धुवून घ्यायची पाठीमागून वगैरे हाताने असं हे करून अशा पद्धतीच्या ह्याच्यावर पीठ लावून जी वरळी करतात अशी गोल, अशा पद्धतीचं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आज थोडीशी वेगळी पद्धत मी तुम्हाला शिकवणार आहे. या ठिकाणी मी काही आळूची पानं घेतलेली आहेत. मी याच्या आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की लाल देठ असेल आळूच्या तर ते घेत जावा आणि पानं स्वच्छ धुवून घेत जावा. हे पहा, माझ्याकडे काही पानं आहेत की माझ्या मैत्रिणीच्या बागेतून मी आता ताजे ताजे घेऊन आले तोडून. तिची पाने खूप छान असतात जळाची, म्हणजे अजिबात घशाला गवगवत नाही, काही नाही आहे. आणि कशामुळे गवगवतं ते पण मी तुम्हाला गेल्या ह्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण तरी सुद्धा मी आता तुम्हाला सांगते. जर आळूचं पान थोडंसं जर वडीमध्ये कच्चं राहिलं तर ते घशाला गवगवतं. हे पहा, अशी पानं स्वच्छ धुवून घ्यायची. हे पहा, याच्यामध्ये बघा पाणी किती, म्हणजे हे बघा घाण एकदम असं हे निघालेलं आहे पाणीमध्ये, चहाची पावडर असते ना तशा पद्धतीनं त्याच्यामध्ये हे निघालेलं आहे. मी आता हे पाणी ओतून आणखीन एकदा ही पाणी मी दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून काढणार आहे. पानं स्वच्छ धुवून घेतली. आता काय करायचं बघा, थोडीशी वेगळी पद्धत शिकवणार आहे. ही आळूची पानं आपणाला बारीक कट करून घ्यायची. ही बारीक कट करून घ्यायची. तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
हे पहा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. हे पहा, आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामुळे स्वच्छ धुवायची काही गरज नाही आहे. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये एक लिंबूची फोड पिळून ठेवायचं एक 5 ते 10 मिनिटं. गडबड असेल तर लगेच केलं तर चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे पहा, थोडंसं याला लावून ठेवायचं एक 5-10 मिनिटं आपण असंच ठेवूया. आता पुन्हा हे धुयाचं नाही आहे, आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्ही चिंचेचा कोळ वगैरे असला तरी थोडंसं एक चमचाभर घातलं तरी चालेल. आता आपण ह्याच्यावर नंतर हे करूया, एक 10 मिनिटं ठेवूया असं. तुम्हाला गडबड असेल तर लगेच केला तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. हे पहा, या ठिकाणी मी आणखीन 2 पानं होती ती पण चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण काही पीठ घालायचे, म्हणजे घरात जे आपले आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ. तुमच्याकडे जर दळून आणलेलं म्हणजे थेपला म्हणजे धपाटे चं पीठ वगैरे असेल तर ते घालू शकता. काही जण नुसता डाळीच्या पिठाचं करतात, पण या ठिकाणी तुम्ही अनेक पीठ एकत्र जर करून केलात तर वडीला टेस्ट खूप अप्रतिम येते. मग आता मी या ठिकाणी घेतलेलं आहे बघा, बघा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पिठाचं प्रमाण नसतं, तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. फक्त याच्यामध्ये गव्हाच्या पिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे त्याला चिकटपणा येतो आणि टेस्टला पण अप्रतिम लागतं. मी या ठिकाणी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पुन्हा हे गव्हाचं पीठ आहे आणि ज्वारीचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. आता या ठिकाणी काही मसाले आपल्याला घालायचे आहेत, जास्त काही नाही, आपल्या घरी जे असतात तेच. आता या ठिकाणी ओवा एक चमचा घेतलेला आहे मी, चोळून घाला म्हणजे वास छान येतो.
तीळ एक चमचा घालायचा. आणि या ठिकाणी माझ्याकडे खरडा तयार आहे, म्हणजे लसूण, कोथिंबीर, जिरे आणि मिरची हे पूर्ण एकत्र भाजून केलेला हा खरडा तो या ठिकाणी मी घालते. तुमच्याकडे खरडा नसेल तर तुम्ही मिरची पूडचा वापर करू शकता. काही जणांना मिरची पूड आणि मिरचीचा त्रास होत असेल तर तुम्ही मसाले चटणीचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे ऍसिडिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मसाले चटणीच वापरा, कारण त्यांना मिरची पूड किंवा मिरचीचा ठेचा वगैरे जो आहे त्याच्यापासून त्रास होऊ शकतो. मग तुम्ही जर काही करणार असेल तरी सुद्धा मसाले चटणी जे आपण रेग्युलर वापरतो त्याचा वापर केला तरी सुद्धा वडी अप्रतिम लागते. करून बघा. या ठिकाणी मी खरडा घातलेला आहे. जसा तिखट हवाय तसा घाला तुम्ही, तुम्हाला तुमच्या टेस्ट प्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करा, कारण खरड्यामध्ये अगोदर माझं ऑलरेडी मीठ आहे, त्याशिवाय मिरची बारीक होत नाही, त्यामुळे मीठ घालावंच लागतं. त्यामुळे मी थोडं घातलेलं आहे. हळद पूड आणि कोथिंबीर. हे पहा, या ठिकाणी माझ्याकडे देशी कोथिंबीर आहे. लाल देठ असतो ना, ती कोथिंबीर देशी असते. असे रानात आमच्या आलेले आहे, ती मी काल घेऊन आलेली आहे. हे पहा, ती बारीक चिरून घालूया याच्यामध्ये आपण. आता हे सगळं एकत्र पूर्ण छान मळून घ्यायचं. आपल्याला लक्षात ठेवा, घट करायचं नाही आहे, आपण भजीचं पीठ करतो ना तशा पद्धतीचं करायचं आहे. पाण्याचा पण याला अंदाज नसतो, कारण आपणाला भजीचं पीठ सारखं करायचं आहे, त्यामुळं रबरबीतच असं करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ करायचं आहे आपल्याला.
असं पातळ पीठ आपण भजीला करतो ना तशा पद्धतीनं करायचं आहे. एक 5-10 मिनिटं असंच ठेवूया आपण आणि नंतर हे वाफवायला ठेवायचं आहे. हे पहा, या ठिकाणी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता काय करायचं, एक अशी एक थाळी घ्यायची, म्हणजे एक ताट खोलगट थोडं असलेलं, त्याला तेल लावून घ्यायचं. ते असं ह्याच्यावर ठेवायचं. आणि त्याच्यावर हे असं पसरायचं. मी काढूनच पसरते कारण ते ताट हाला आलेले. हे पहा, हे अशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवायचं आणि याच्यावर झाकण झाकायचं, म्हणजे हे वाफेनं शिजतं चांगलं. याच्यावर थोडेसे तीळ घाला. मी पाणी याच्यातून वर यायला लागले म्हणून गॅस मीडियम ठेवलेला आहे. आता याच्यावर झाकण झाकू आणि एक 10 मिनिटांना बघूया आपण. एक 5 मिनिटं झालेले आहेत. आपण फक्त उघडून बघायचं आहे की पाणी वगैरे काय कमी आहे का. आहे, अजून पाणी खाली आहे आणि आपली वडी पण शिजत आलेली आहे. पहा, आता पुन्हा काय करायचं, त्याच्यावर अजून एक 5 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे, कारण अजून वडी शिजायची आहे. पूर्ण 10 मिनिटं लागू देत, 15 मिनिटं लागू देत, 20 मिनिटं लागू देत, पण पूर्ण वडी शिजल्याशिवाय अजिबात ती कापू नका. कारण मी याच्या आधी तुम्हाला सांगितलंय की घशात गवगवण्याचं कारण ही वडीचं पान जर, आळूचं पान जर कच्चं असेल तर ते घशामध्ये गवगवतं. त्यामुळं पूर्ण चांगलं शिजवून घ्या.
अजून एक 5 मिनिटं 10 मिनिटं बघूया आपण, पूर्ण शिजल्यानंतरच आपण काढूया. हे आणखीन एक 5 मिनिटं झालेले आहेत, बघूया आपण. आता शिजलेलं आहे, फक्त काय करायचं, गॅस बंद करायचा आणि याच्यावर असंच झाकून ठेवायचं. एक 5 मिनिटं असंच झाकून ठेवायचं. एक 5 मिनिटांना मग आपण काढूया. हे पहा, या ठिकाणी थोडं थंड झालेलं आहे. मी आता याच्या असं वड्या कापून ठेवते. जसं आपण थापी वड्या करतो ना तशा पद्धतीनं, कशा साईजमध्ये पाहिजे तसं तुम्ही कापू शकता. हे अजून गरम आहे, वाफा येत आहे त्यातून. कट केल्यानंतर पूर्ण वाफ यातून बाहेर पडते आणि नंतर आपण मग याला फोडणी देऊया. आता आणखीन थोडं गार होऊ दे, मग आपण काढूया. हे पहा, आता काढूया आपण. वड्या कापून घेतलेले, खूप छान वडे पडलेले. हे पहा, अशा पद्धतीनं या आपल्या नवीन पद्धतीच्या पद्धत तीच राहते, चव ती टेस्ट तीच राहते, फक्त आपण त्याला आकार वेगळा दिलेला आहे. हे पहा, या ठिकाणी काही वडी मोठी झालेली आहे ती आपण कट करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं.
ह्या अशा पद्धतीनं आपली ही वडी तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी द्यायची. कढई चांगली तापल्यानंतरच त्याच्यामध्ये तेल घाला. तुम्ही तळणार असला तर तळून घेऊ शकता किंवा काही जणांना तेलकट आवडत नाहीये तर तुम्ही तेलामध्ये असं भाजून सुद्धा घेऊ शकता. मी कायम असं तेलामध्ये भाजूनच घेते, तळलेल्या जास्त आमच्यात आवडत नाहीये, पण तळल्यानंतर सुद्धा अप्रतिम लागतात. तळणार नसेल, भाजणार असेल तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, कारण कसं होतं ह्याच्यामध्ये पिठं 3 पिठं आपण एकत्र केलेले आहे, त्यामुळे ते काय होतं वडी तेल ओढून घेतं. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालायची, एक चमचा अर्धा चमचा ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जिरे घालायची. आता याच्यामध्ये तीळ घालायची काही गरज नाही, कारण तीळ ऑलरेडी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तडला की मग आता याच्यामध्ये आपण ह्या वडी सोडायची. खालून व्यवस्थित हे करा, एकदम पूर्ण याला तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीनं. गॅस मोठाच ठेवा.
खालून असं वर हे करा, म्हणजे वडी फुटणार नाहीये. चांगलं भाजून घेऊया. म्हणजे कसं होतं, काही वेळेला पीठ थोडंसं आतून कच्चं राहिलं केलं तर ते तेलामुळं कसं वाफवून ते शिजलं जातं. हे पहा, या ठिकाणी आता हे पहा वडी आपली चांगली भाजलेली आहेत, चांगले भाजलेले आहेत. अजून ह्याच्यामध्ये तुम्ही ब्राऊन कलर करणार असाल तर करू शकता, भाजू शकता. मी तुम्हाला याच्यामध्ये ज्वारीच्या पिठाचं प्रमाण कमी का ठेवते याचं कारण सांगते, कारण ज्यावेळेला तुम्ही वडी याच्यामध्ये हलवता त्यावेळेला ती असं वडी फुटण्याची शक्यता असते त्या पिठामुळे. म्हणून गव्हाचं पीठ किंवा डाळीचं पीठ प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे कसं होतं वडी फुटत नाही. काही जण नुसतं डाळीच्या पिठाचं करतात, चालतंय का, चांगलं लागतं, पण ज्यावेळेला तुम्ही पीठ एकत्र करून ज्यावेळेला वडी करता ती पारंपरिक होते, कारण पहिल्याच्या स्त्रिया जास्त करून अशा पद्धतीचं पीठ तयार करून करत होत्या. चला आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये अजून म्हणजे कढई गरम आहे त्यामुळे आणखीन भाजले जातात. हे पहा, या ठिकाणी आपले वेगळ्या आकाराची म्हणजे वडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.